घ्या झेंडेवाले गाड्या घ्या.
शुभम ड्रायव्हर सुटला, 5 सुटला आणि 5 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असा 5 पळतो आणि 5 मध्ये दोघ जणच पळतायत. दोघांच्यात लढत चालू आहे. कोण होणार पाचव्या गटात? दोघांपैकी एक जण गट पास. सुंदर अशी लढत चालू आहे. दोघंही पळतायत, दोघांचा हात चालू आहे ड्रायव्हरांचा. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि आड्याला राजानं बाजी मारली. चला 6 ते 10 वाले गाड्यांना अशोक ड्रायव्हर दांगवडीकर यांच्याकडून समालोचन त्यांना 200 रुपयाचा बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
येऊ द्या 6 ते 10 मैदानात येऊ द्या.
बजर वाजवला जातोय. 6 ते 10 ला गाड्या पटपट आणा.
घ्या प्रेक्षकांना मैदान मोकळे करावं. 6 ते 10 वाले उचला पाय उचला.